श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत वरीच्या तांदळाचे पापड. त्यासाठी इथे मी 1 वाटी वरीचे तांदूळ घेतलेले आहेत. वरी म्हणजेच भगर, काही भागात भगर म्हणतात, काही भागात वरीचे तांदूळ असं बोलतात. इथे मी आता हे भगर 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घेणार आहे. हे बघा, इथे मी सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे भगर. आता आपण हे यामध्ये पाणी ॲड करूयात आणि हे आपल्याला 2 दिवसासाठी भिजत असंच ठेवायचं आहे. रोज एक वेळेस फक्त पाणी बदलायचं आणि असंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला. 2 दिवसानंतर आपण हे भगर परत स्वच्छ धुवून घेणार आहोत 1-2 वेळेस आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत बारीक. पहिलं मी असंच मिक्सरला वाटून घेते, पाणी वगैरे काही ॲड करत नाही, कारण चांगलं बारीक वाटलं जाईल. पहिलंच पाणी टाकलं तर भगर चांगलं वाटलं जाणार नाही, त्यामुळे पहिलं असंच 2-3 मिनटं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, आता या स्टेपला मी यामध्ये 1 वाटी पाणी टाकणार आहे. पाण्याचं प्रमाण आपण ज्या वाटीने भगर घेतलेले आहे त्याच वाटीने पाणी घ्यायचं आहे. आता मी यामध्ये 1 वाटी पाणी टाकून चांगलं बारीक असं वाटून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता मी हे एका टोपमध्ये काढते. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि मी हिरव्या मिरचीची पेस्ट टाकणार आहे. तुम्ही इथे चिली फ्लेक्स टाकू शकता आपापल्या आवडीप्रमाणे. आता मी हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. आणि एका टोपमध्ये भगर ज्या वाटीने घेतलेलं आहे त्याच वाटीने मी 11 वाटी पाणी टाकलेलं आहे आणि उकळी यायला ठेवलेलं आहे. ते 11 वाटी पाणी आणि आपण जे मिक्सरमध्ये भगर वाटताना घेतलेलं आहे ते 1 वाटी पाणी, टोटल 12 वाटी पाणी आपण घेतलेलं आहे. आता आपण या उकळलेल्या पाण्यामध्ये आपण जे वाटलेलं आहे भगराचं मिश्रण वाटलेलं आहे ते टाकणार आहोत आणि ते सतत हलवत असं टाकून घ्यायचं, जेणेकरून गाठी बनणार नाही. अशा प्रकारे आपल्याला हे हलवत राहायचं आहे. आपल्याला हे एकदम स्लो गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे.
अजिबात फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर आपली भगर टोपच्या तळाला लागून करपू शकते. हे बघा, मिश्रण ॲटोमॅटिक जाडसर होत आहे. जास्त घट्ट पण नाही आपल्याला होऊ द्यायचं, थोडंसं असं सैलसरच ठेवायचं आहे. आता हे आपल्याला 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे एकदम मंद आचेवर आणि चमच्याने असं मध्ये मध्ये सतत हलवत राहायचं. 10 मिनटं झाल्यानंतर आपल्याला हे खाली उतरून ठेवायचं आहे आणि थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, जास्त पण थंड होऊ द्यायचं नाही. हलकंसं थंड झाल्यानंतर आपल्याला पापड असे व्यवस्थित बनवता येतील. आता एक तुम्हाला मी शिजलं का नाही कसं चेक करायचं, तर प्लेटमध्ये टाकून तुम्हाला असं मी करून दाखवते. भगर शिजले का नाही हे कन्फर्म करण्यासाठी आपण असं डिशमध्ये टाकलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता हे असं स्प्रेड होत नाही आहे थोडं पण, तुम्ही बघू शकता. प्लेट अशी पालथी घातली तरी ते जागच्या जागीच आहे, याचा अर्थ आपला भगर शिजलेला आहे चांगल्या प्रकारे. आता आपण याचे पापड बनवू शकतो. आता मी थोडंसं खाली घेऊन परत एकदा थोडंसं हलवून घेते, जेणेकरून तळाला असं चिकटलं जाणार नाही आणि थोडंसं थंड करून घ्यायचं. आता आपण प्लास्टिकवरती अशा पळीच्या साहाय्याने पापड बनवून घेणार आहोत. थोडेसे जाडसरच करायचे, कारण हे नंतर खूप नाजूक होतात, एकदम पातळ होतात असे, त्यामुळे थोडंसं जाड तरी चालेल. माझे एकदम असे पातळ झालेले आहेत, तुम्ही थोडंसं जाडसर ठेवा, कारण पापड खूपच पातळ बनले तर एकदम नाजूक होतात आणि आपण कधी काढते वेळेस ठेवते वेळेस थोडेसे तुटतात, जास्ती तुटतात आणि पापडचा असा चुरा होतो, त्यामुळे थोडे जाडसरच ठेवा. अशा प्रकारे मी सगळे पापड बनवून घेते आणि मी हे फॅनच्या हवेलाच बनवत आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता ही 2 दिवस फॅनच्या हवेला सुकवणार आहे. दुसऱ्या दिवशी आता मी हे असे पलटून घेणार आहे. बघू शकता तुम्ही किती ट्रान्सपरंट आणि एकदम असे नाजूक पेपरसारखे आपले पापड तयार झालेले आहेत.
आता मी सगळे पापड पलटून घेते. बघू शकता तुम्ही, थोडी पण आपल्याला मेहनत लागत नाही आहे पापड पलटून घेण्यासाठी, इझिली निघत आहेत. एकही पापड असा तुटलेला नाही काढते वेळेस, एकदम इझिली आपले सगळे पापड असे निघत आहेत. हे बघू शकता तुम्ही. आणि हे सगळं फॅनच्या हवेलाच मी सुकवून घेतलेले आहे. हे बघा, मस्त आपले पापड बनलेले आहेत. दुसऱ्या साईडने पण आपले पापड चांगले सुकून झालेले आहेत. 2 दिवसानंतर बघा आपले पापड कसे मस्त असे वाळले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती ट्रान्सपरंट आणि एकदम छान असे पापड आपले झालेले आहेत. एक पण पापड तुटलेला नाहीये. हे सगळे मी फॅनची हवेलाच सुकवून घेतलेले आहेत. एकदम अप्रतिम आणि सुंदर असे आपले पापड बनवून तयार झालेले आहेत. फक्त हे ठेवताना थोडेसे व्यवस्थित अलगद असे एका ठिकाणी ठेवले पाहिजेत, कारण खूप नाजूक आहेत. तुम्हाला मी एक असा तळून दाखवते. बघू शकता तुम्ही किती पांढरा शुभ्र आणि छान असा पापड आपला झालेला आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा अशाच सोप्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी. तुम्हाला मी एक पापड असा तोडून दाखवते. तर तुम्ही बघू शकता पापड एकदम क्रिस्पी असे झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.